हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि ही आमची आहे कुंडीमध्ये लावलेली झाडे. मी काय करतोय? फुलं तोडते करण्याच्या झाडचे का नाही.
तर हे आहे आमच्या कुंडीमध्ये लावलेले जास्वंदीचे झाड. पिवळे जास्वंदीचे झाड आहे आणि त्याला आज एक फुल आलेलं आहे आणि हा आहे तो सब्जा आलेला आहे.
आज एवढी फुलं आमच्या गॅलरीमध्ये झाडांना मिळालेली आहेत. आज कमी आहेत, खूप जास्त असतात तर दरवेळेला, आज कमी आली. आणि मिरच्या, लाल मिरच्या एवढ्या तोडलेल्या आहेत आधी ना चार पाच.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे मी आता चौरंगाच्या कडेने अशी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. चौरंगाच्या कडेने अशी छोटीशी रांगोळी काढून लक्ष्मीदेवीची पूजेची मांडणी आहे ती करून घेतलेली आहे. लक्ष्मीदेवीची पूजेची मांडणी ज्या पद्धतीने पुस्तकामध्ये लिहिलेली आहे त्याच पद्धतीने आपण करतो. तर लक्ष्मीदेवीची पूजेची मांडणी आहे ती पहिल्यांदा आपण चॅनलवरती अपलोड केलेली आहे. लक्ष्मीदेवीच्या पूजेची मांडणी करण्याच्या अगोदर आपण मी घरातील भांडी कपडे धुवून घेतलेले आहेत आणि घरातील लादी आहेत, फरशी आहे ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे. मी घरातील पहिल्यांदा देवपूजा करून घेतलेली आहे आणि नंतर देवपूजा करून झाल्यानंतर या ठिकाणी रांगोळी काढून लक्ष्मीदेवीची पूजेची मांडणी आहे ती करून घेतलेली आहे. दरवेळेला मी ज्या पद्धतीने करते लक्ष्मीदेवीची पूजेची मांडणी त्या पद्धतीनेच लक्ष्मीदेवीच्या पूजेची मांडणी केलेली आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने मी पूजेची मांडणी करत असते. अशा पद्धतीने केलेली पूजा मला खूप छान वाटते आणि मनाला प्रसन्न वाटते. उपवास असल्यामुळे आपण आज खीर बनवत आहे.
तर आज आपण या पॅकेटपासून तयार खीर करणार आहे. यामध्ये काय काय आहे तर या तयार पॅकेटमध्ये आपण काय काय साहित्य असते ते बघूया. यामध्ये काय काय आहे?
तर आपण बघूया, शेवया,
शेवाळ्या आहेत त्या, मनुका आहे, काळा मनुका,
मला काय
काजू आणि किशमिश. काजू आणि किशमिश म्हणजेच मनुके घावलेले आहेत. तर आता आपण याच्यापासून खीर तयार करणार आहे. काय आपल्याला हे खीरमध्ये दूध आता आपण घेणार आहे. एक लिटर दूध आपण खीर तयार करण्यासाठी घेतलेलं आहे.
ही खीर बनवत असताना रवा टाकलाच पाहिजे असं काही नाही, पण मी तुपामध्ये थोडाफार रवा भाजून टाकत असते, त्यामुळे खीर जरा दाटसर बनायला मदत होते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खीर बनवताना रवा तुपामध्ये भाजून टाकू शकता. तर या ठिकाणी आपण एक चमचा तूप घेतलेला आहे आणि रवा तीन एक चमचे घेतलेला आहे.
दूधही आपण उकळून घेतलेलं आहे चांगलं.
खीर बनवण्यासाठी आपण एक लिटर दूध घेतलेले आहे आणि दूध आपण चांगले उकळून घेतलेले आहे. दूध उकळल्यानंतर गॅस आपण बारीक करून घेतलेला आहे. उकळून घेतलेल्या दुधामध्ये आता आपण तुपामध्ये भाजून घेतलेला रवा आहे तो आता आपण दुधामध्ये टाकत आहे. बाजारामध्ये तयार खीर बनवण्याचं पॅकेट मिळतं, त्या पॅकेटपासून आज आपण खीर बनवत आहे. तर त्यामध्ये शेवाळ्या आहेत आणि काजू आणि किशमिश आणि साखरेची पिट्टी पिट्टी साखर आहे. त्यामुळे आता आपण काही साखर यामध्ये दुसरी घालणार नाही. यामध्ये जे एवढे साहित्य आहे तेवढे आपण सगळे साहित्य खीरमध्ये घालत आहे. तर आपण एक लिटर दुधामध्ये हे पूर्ण पॅकेट वापरत आहे. यातील सर्व साहित्य आहे ते आपण एका लिटर दुधासाठी खीर बनवण्यासाठी वापरत आहे. या पॅकेटमध्ये पिट्टी साखरेबरोबरच वेलचीची पावडरही या पॅकेटमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला वेलची पावडरही घालायची गरज नाही. तरी पण जर आवडत असेल तर तुम्ही अजून यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालू शकता. दुधामध्ये सर्व पॅकेटातील साहित्य घातल्यानंतर दूध आपल्याला चांगले उकळून घ्यायचे आहे. खीर आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटे दुधामध्ये शेवाळ्या आपण शिजवून घेत आहे. पंधरा वीस मिनिटांनंतर खीर आपली या पद्धतीने शिजून तयार झालेली आहे. खीर तयार करत असताना आपण रवा वापरल्यामुळे खीर घट्टसर अशी तयार होते. तर माझ्या मुलांना अशी रव्याची खीर खायला आवडते, तर मी अशी या पद्धतीने खीर तयार करत असते. माझ्या मुलांना अशा पद्धतीने तयार केलेली खीर खायला खूप आवडते. तर आपली खीर अशा पद्धतीने शिजून चांगली तयार झालेली आहे. ती आता मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण रव्यापासून आणि शेवयापासून खीर तयार केलेली आहे आणि ही खीर लगेच तयार होते आणि अशी तयार केलेली खीर मुलांना खायला खूप आवडते. तर आपली खीर आहे ती अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर यामध्ये काजू आणि किशमिश, वेलची पावडर, पिठी साखर असल्यामुळे यामध्ये आपल्याला वरची अजून काहीच पिठी साखर आहे किंवा साखर घालायला लागलेली नाही आणि किती छानपैकी घट्टसर अशी खीर तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तयार केलेली खीर माझ्या मुलांना खायला खूप आवडते. जर आपल्याला यामध्ये जर बदाम घालायचे असतील तर ते आपण थोडेसे काप करून थोडेसे तुपामध्ये बदाम आपण भाजून खिरीमध्ये घालू शकतो. यामध्ये बदाम नसतात पॉकेटमध्ये, फक्त काजू आणि किशमिश भरपूर असतात. तर अशा पद्धतीने आपण खीर आहे ते तयार केलेली आहे. संध्याकाळचा उपवास सोडण्यासाठी आपण फ्लावरची भाजी केलेली आहे, चपात्या केलेल्या आहेत. तर एका हातात माझ्या मोबाईल आहे आणि एका हाताने मी चपाती भाजत आहे, त्यामुळे मोबाईल आहे तो इकडे तिकडे पळत आहे, इकडे तिकडे होत आहे. दिवसभर तर उपवासच होता, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार होता, त्यामुळे दिवसभर आहे तो उपवास होता. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी मी फ्लावरची भाजी आणि चपात्या केलेल्या आहेत. या टपामध्ये भात केलेला आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये उपवास सोडण्यासाठी चपात्या, खीर, या टपामध्ये खीर केलेली आहे. आणि या कढईमध्ये पावट्याची आमटी केलेली आहे. तर असे आपण जेवण संध्याकाळचे उपवास सोडण्यासाठी तयार केलेले आहे. रात्रीचा उपवास सोडण्यासाठी आपण रात्रीच्या जेवणामध्ये खीर केलेली आहे. तर आता आपण नैवेद्य दाखवण्यासाठी एका वाटीमध्ये खीर काढून घेत आहे आणि आता दुसऱ्या वाटीमध्ये आपण पावटीची आमटी केलेली आहे, ती आता आपण एका वाटीमध्ये काढून घेत आहे. चपाती आपण नैवेद्याच्या ताटामध्ये काढून घेत आहे. फ्लावरची भाजी केलेली आहे, तीही आपण नैवेद्याच्या ताटामध्ये काढून घेत आहे. एक वाटी भात आपण नैवेद्याच्या ताटामध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी ताट तयार करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण पापड तळून घेतलेला आहे, तोही आपण ताटामध्ये घेतलेला आहे. तर हे खालचे पापड आहेत ते उडीद आणि मुगाचे पापड आहेत. रव्याचे पापड आणि तांदळाच्या कुरवड्या तळून घेतलेल्या आहेत, त्याही आपण नैवेद्याच्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. नैवेद्याच्या ताटावरती आपण एक तुळशीचं पान नैवेद्याच्या ताटावरती ठेवून अशा पद्धतीने आपण नैवेद्याचे ताट तयार केलेले आहे. लक्ष्मी देवीची पूजा मांडून घेतल्यानंतर मी देवीचे पुस्तक असते ते महालक्ष्मी महात्म्य ते पुस्तक आहे ते ते वाचून घेतले आणि मी पंचामृताचा नैवेद्य केलेला तो नैवेद्य आहे तो दाखवून घेतलेला. आणि आता रात्रीच्या वेळेला देवीला नैवेद्य दाखवून घेत आहे. तर आपण जेवणामध्ये फ्लावरची भाजी, चपाती, खीर केलेली आहे आणि पावट्याच्या आमटीने भात केलेला आहे आणि पापड आणि कुरड्या तळलेल्या आहेत. तर रात्रीच्या जेवणासाठी आपण असा बेत तयार केलेला आहे.
तर तो देवीला मी नैवेद्य दाखवून घेत आहे. देवीला पूजा, आरती, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही सर्व घरातले मिळून जेवण करतो. आणि उद्यापन आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायचे असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उद्यापनही केलेले आणि उद्यापनही करून झाल्यानंतर घरातले सगळी कामेही आवरून झाल्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलेलो. तर मी आणि माझी मुले दवाखान्यात गेलेलो. तेव्हा जानूने हे घाणाचे शूट आहे ते केलेले. तर म्हणजे किती छानपैकी फुलं आलेली आहेत गुलाबी कलरची. तर तेव्हा तिने शूट केलेले आहे. माझी आणि मुलांचीही तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे आम्ही दवाखान्यात गेलेलो. दवाखान्यातून काम झाल्यानंतर नंतर आम्ही लाईट बिल भरायचे होते, ते लाईट बिलही भरले. आणि नंतर घरी येताना मग काही किराणा माल आणि काही भाजी घ्यायची होती, ती भाजीही घेतली. आणि नंतर आम्ही घरी आलो. तर अशा पद्धतीने आजचा व्लॉग आहे तो मी इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.